नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. वरण, भात, भाजी, पोळी असा सगळा स्वयंपाक असला की ताटामध्ये आपल्याला चटणी किंवा कोथिंबीर किंवा ठेचा असे पदार्थ तोंडी लावायला पाहिजेच असतात ना. तर या पदार्थांशिवाय आपल्याला जेवणाची एक मजाच खुलत नाही. आणि तोंडी लावण्यासाठी जर दही मिरची कशी करायची ही रेसिपी आपण बघूया. तर अगदी सोपी आहे, 3 इन्ग्रेडियंट्सनी आपली ही रेसिपी बनते आणि झटपट होते, त्याच्यामुळे ही रेसिपी नक्कीच करून बघा. तर इथे मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही विचार करत असाल की गॅसवर भाजली आहे, तर ही रात्रीची वेळ होती आणि मला लवकरात लवकर ही रेसिपी बनवून हवी होती जेवणासाठी, तर म्हणून मी ही लवकर लवकर गॅसवरच केली. तर इथे मी मिरच्या ज्या भाजलेल्या आहेत त्या खलबत्त्यामध्ये ठेसून घेते आणि आपण एकदम फाईन त्याची पेस्ट नाही करायची आहे, एक नॉर्मल जसं आपण ठेचा करतो तसं हे ठेचून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला तिखट हवं असेल दही मिरची तर तुम्ही हिरव्या डार्क मिरच्या घेऊ शकता आणि मला जास्त तिखट आवडत नाही, इतकं पण मी तिखट खात नाही, त्याच्यामुळे बाजारामध्ये आपल्याला मिळतात पोपटी रंगाच्या मिरच्या, तर त्या आपण यूज करू शकतो. आणि इथे मी मीठ घेतलेलं आहे, तर मीठ आपल्याला चवीप्रमाणे टाकायचं आहे. तर मी याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे आणि आपण आता ह्याच्यामध्ये दही टाकून घेणार आहोत. दही तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मी इथे 3-4 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्याप्रमाणे मी एक 4 चमचे दही घेणार आहे. तर मी याच्यामध्ये दही घेते. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा, कारण खूप झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि रोजच्या जेवणामध्ये आपल्याला जर झटपट होऊन तोंडी लावण्यासाठी काहीतरी मिळत असेल तर ही रेसिपी नक्कीच चांगली आहे. तर मी इकडे दही घेऊन ह्याला पूर्ण मिक्स करून घेते आहे आणि एकदम हा फ्लेवर जेव्हा तुम्ही ही रेसिपी करून पाहाल ना, तर तेव्हा तुम्हालाही जाणवेल की ही पूर्ण रायतासारखी रेसिपी लागते आणि एक मस्त खमंग अशी ही रेसिपी बनते. तर तुम्ही नक्कीच करून बघा दह्याची मिरची.